माझ्या मैत्रिणीकडेच आमंत्रण आहे जेवणासाठी आणि
तुम्ही सगळ्याजणी आली, मला खूप प्रसन्न वाटलं.
काजवा करतो चमचम चमचम करतो काजवा.
हां, रात आणि ही त्यांची सुनबाई दीपा.
युट्यूबवर राहतं ना.
ही माझी मैत्रीण प्लस
मैत्रीण प्लस काय बहीण, सासू.
ज्योती सासू सगळंच. Swati Kapadane यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार सर्वांना, आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात Swati Kapadane यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गणपती बसले म्हणजे गौरी गणपती आलेच, गौराई बसलेल्या आहेत आता सर्वांच्या घरी. तर आज मला एक ठिकाणी माझ्या मैत्रिणीकडेच आमंत्रण आहे जेवणासाठी आणि संध्याकाळी पण परत जाणार आहे मी ओटी वगैरे भरण्यासाठी. तर आता चालली आहे मैत्रिणीकडे. हे बघ, तयार झाली मी आत्ता सगळं घरातलं आवरून. तर चला आता जाते मी त्या जेवणासाठी तिथे. सवाष्ण म्हणून बोलवलं आहे त्यांनी, तर चला मी जाते. मी तेथे पोहोचले तेव्हा आरतीच चालू होती. गौराई 10 मिनटं इकडे जेवतात म्हणून आम्ही सगळे एका रूममध्ये बसलेलो आहे. शांत आता सगळे इथे जमले आहे का, तोपर्यंत सगळे एका रूममध्ये थांबले आहेत. इथे काय केलेलं आहे? ह्याच्यात काय बापरे, भरपूर भात. त्या सर्वांना जेवायला सांगितले आणि एवढा सगळा स्वयंपाक बनवला आहे. खीर अशी मस्त. इकडं भजनसाठी सगळी तयारी चालू आहे इकडे. आणि अजून भाज्या वगैरे पण आहेत तिथे. आणि आता इकडे वाढायची तयारी चालू आहे. तर गौराई मांडली, सगळा जेजुरीचा देखावा केलाय त्यांनी छान. मंदिरात जसं असतं तसं बघा,
घरी जाऊन जाऊ.
खूप सुंदर असं. आणि मूर्ती जेजुरीच्या खंडेरावाचीच आहे. खूप सुबक आणि सुंदर घोडा वगैरे सगळं.
काय करायचं जोडीत बेडीत आता सोडा
देवीचं रूपही खूप खुलून आलंय. जेजुरीत जसं असतं तसं दिवे वगैरे बघा.
अरे तू खाय बाबा.
ए, किती बसले?
ना पोरीला मार.
एक तिकडे ठेव.
नैवेद्य
घे रोटून घे.
देवीचं रूप.
ती चटई इकडे सरकव ना.
मागे खंडेरायाचं मंदिर जसं आहे तसं प्रतिरूप बनवलंय त्यांनी मूर्तीच्या मागे.
कोण हा मारतो का तुझं? मार. मार.
इथं इथं काय नाही, काय नाही.
मार.
असं
नाही मारायचं.
इकडे जेवणाची तयारी, केळांच्या पानावर सगळं वाढलं जातंय.
नाव घेशील तिथं. तिला रडवलं.
आता आम्ही सवाष्ण म्हणून बसलोय. ही माझी मैत्रीण निशा आणि मी दोघी सवाष्ण आणि 5 जोड्या अशा आहेत.
हे मीठ मीठ पण
5 जोड्या इकडे बसल्या आहे. सगळ्यांना वाढून पण झालंय. छान स्वयंपाकी.
आधी वाटतं आम्ही इंस्टाग्रामला.
हाय.
हा.
स्वाती,
दाजींना पण सांग ना.
ए.
ए स्वाती, युट्यूब चालू करायचं का आपल्याला?
हा हो, मग हे काय सगळे 5 जोड्याने हाय कर.
आणि तुम्ही दोघं
ही आमची संगीताकडे मेन करती करवी आमची सगळीने खूप छान मॅनेज केलं. बोल,
दाजी.
युट्यूबला येणार.
छान केलंय सगळं नियोजन एकदम छान, खूप सुंदर.
धन्यवाद.
आणि ती नेहमी खूप छान करत असते.
हा.
आज ह्यावेळेस तिचं डेकोरेशन मस्त जेजुरीचं आहे
त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
हो,
आणि इतकं छान केलंय त्यांनी. महिनाभरापासून ते तयारी लागले होते, तर एवढं छान केलं आहे अशा प्रकारे.
छान केलेलं आहे खरंच. हो, सुंदरच आहे, अप्रतिम. स्वयंपाकी छान आहे बघा.
आता आम्ही टेस्ट करू, मग बघू.
आणि हा
युट्यूब केंद्र आहे तिथे.
तुला सुरुवात करले ना.
हा ना, भात येऊ द्यायचं, भात यायचं बाकी.
महालक्ष्मी आता प्रसन्न हो आणि पोटभर जेवण.
माझ्या बाळा,
खूप क्लोज झालंय का?
तू आशीर्वाद दे मला.
ओटी ओटी
क्लोज झालंय म्हटलं, क्लोज.
तुझ्या ओटीत ओटी भर.
हॅलो, वो भैया को बोलना, वो काली गाड़ी में ना आ रहा है माल भरने।
नाही तर वर वर वर
वॉशरूम
संगीता सगळ्यांच्या ओट्या भरून घेते आता, बायकांच्या, सवाष्ण्यांच्या.
सोनाली, चम्मच दे ना खीरला.
बसायचं
आणि पुरुषांना नारळ
तुमचा प्रॉब्लेम
देऊन.
काय?
गंध गंध लाव.
ते गंधाचं.
होय, आपण घे पहिले आता
आज चांगलं जेवण जाईल म्हणे.
जेवण घे. हा वै निशा. आमच्याचकडे गौरी गणपतीचा कार्यक्रम खूप छान झाला. आता तर सर्वांचे जेवण पण खूप सुंदर झाले. आणि थोडी माहिती सांगते आमची मैत्रीण संगीता.
आणि माझ्याकडे 10 वर्षापासून महालक्ष्मी बसतात मी.
हा हा.
मला तुम्ही सगळेजण आले, मला खूप प्रसन्न वाटलं. गौरी गणपतीचा कार्यक्रम आहे, तुम्ही सगळेजण आले, जेवण केलं, सहकार्य केलं मला, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद. आणि कार्यक्रमाला उपस्थित राहिली.
नाही, तिचं सजावट पण तुम्हाला दाखवतेच मी व्हिडिओद्वारे, खूप सुंदर केलेली आहे. आम्ही
दरवेळेस आम्ही चेंज करत राहतो वारंवार.
खरंच खरंच. यावेळेस काय कोणता थीम?
डेकोरेशन. जेजुरी.
जेजुरीची थीम आहे, तुम्हाला व्हिडिओद्वारे दिसेलच ती आता.
ओके, धन्यवाद.
सकाळीच मी सवाष्णी म्हणून माझ्या मैत्रिणीकडे संगीताकडे गेले होते गौरी गणपतीसाठी. तर आता तिथेच आता परत संध्याकाळी हळदी कुंकाचा कार्यक्रम असतो आणि 2-3 ठिकाणी माझ्या मावशीकडे पण आहे, 2-3 फ्रेंडकडे पण आहे. तर आता हळदी कुंकाला जाऊन येते, त्यासाठी मी आता परत तयार झालेली आहे. तर जाऊन येते मी आता हळदी कुंकाला. हो, आता संध्याकाळी आता सगळं पदार्थ पण ठेवले खाण्याचे आणि आणखी परत एकदा नवीन सगळ्या ओट्या भरताय, सगळे ओट्या भरताय संध्याकाळी हळदी कुंकू व्हायला आणि ओटी भरताय ना. सगळ्या मस्त फोटो काढतात आता, सगळ्या जमल्या आहे, ओटी बिटी भरून सगळ्या मस्त फोटो काढतात. संगीता छान तयार झाले सगळे. आणि बघ मस्त गाणे पण लावले टीव्हीवर. छान असं एकदम भक्तिमय वातावरण, खूप छान आहे बा. सगळ्या फोटोमध्ये पोजमध्ये. चला आता इथून पण निघते, आता मावशीकडे पण जायचंय मला, तर तिथे गेल्यावर परत एक व्हिडिओ. तिकडून मग मावशीच्या घरी आले, नंतर महालक्ष्मींची ओटी भरून घेतली.
श्रावणी
आता एक मिनिटाच्या आत. हा घ्या ना. हा, नाही दुसरा घ्या.
मोठं घे जरा, मोठं घे.
हा मोठं
छान घ्या, मोठं मस्त. थांब माऊ, माऊ थांब.
युट्यूबला येणार आहे हा तू.
हा, आपण युट्यूबला टाकणार आहे मी.
नाव घ्या, नाव घ्या, करू नका गजर. नाव घ्या, नाव घ्या, करू नका गजर. राजेंद्रचं नाव घ्यायला मी नेहमीच हजर.
अरे बा, मस्त. आमची दीपा घेते मस्तपैकी उखाणा.
प्रेमाचं प्रतीक आहे गुलाबाचं फुल, प्रेमाचं प्रतीक आहे गुलाबाचं फुल. विशाल कुमार आहे हँडसप, तर मी आहे ब्युटिफुल.
वा मावशी
मला एकच लाईनीचं काहीतरी शिकव.
नाही, एक मिनिट, एक मिनिट वाला.
मावशी एक मिनिटावालं.
हा बोल.
हां
नाही, दुसरा घे, शिकवतो ना, एकच मिनिट.
हा शिकव.
रात्रीच्या वेळी
हां
रात्रीच्या समय काजवा करतो चमचम.
चमचम करतो काजवा.
हां रात
जाऊ दे का? नाही, नाही, एवढं खोटं बोलता.
परत ना.
चमचम करतो काजवा.
हां
नाव घेते सगळ्या जणींनी टाळ्या वाजवा.
नाव घेते सर्वांनी वाजवा टाळ्या.
नाव घ्यायला
कंटाळा.
सोपं सांगते, सोपं. चल जाऊ दे.
हां हां हां.
हा सोपं बोल चल. ए लावणी म्हण ना एक कर.
गजरा असं.
माळते गजरा, गळ्यात घालते साज, सुनील रावांचं नाव घेते, महालक्ष्मीचा थाट आहे आज.
अरे वा वा वा, मस्त मस्त.
चालेल, हो चालेल.
गोट झाले, पाटल्या झाल्या झाल्या, आता राहिले तोडे. प्रसाद रावांचं नाव घेते, महालक्ष्म्यान पुढे. हे मावशींच्या घरच्या महालक्ष्म्या, माझी मावशी शैला मावशींच्या घरी.
माझ्या बी घे ना.
ह्या बा शैला मावशी माझ्या खूप गोड स्वभावाच्या आणि खरंच छान सजवलंय त्यांनी पण, एकदम छान. हे बा सजवलं खूप छान आहे, त्या पण खूप छान सजले. हे बा मावशी कसं कसं सजवलंय मला सांगा.
आता ती मुलाखत घेऊ का आपल्या दिवशी?
नाही नाही, फक्त छान सजवलंय पण मस्त झालं एकदम. हा खूपच सुंदर, खूपच सुंदर.
कसं वाटतं डेकोरेशन?
आणि ही त्यांची सुनबाई दीपा,
तिच्या युट्यूबवर राहतं ना.
ही माझी मैत्रीण प्लस
मैत्रीण प्लस काय बहीण, सासू.
बहीण ज्योती, सासू, सगळंच सगळे जमले.
दीपा
हा एक मिनिट, आम्ही निघतो. मावशी दीपा बाय.
बाय.
चलो आता दुसरीकडे आणखी.
मेन घे ना, मेन आपले मेन पाहुणे घे ना.
हा मेन आपली श्रावणी, बाय बेटा, बाय कर, बाय बाय.
हळू ग बाई. बाय कर बाय.
नंतर मग आम्ही आमचे रिलेटिव्ह मृणाल दिवाण यांच्या घरी गेलो. त्यांच्याही महालक्ष्म्या खूप छान सजवलेल्या होत्या. दर्शनानंतर मग आम्ही घरी निघालो. आत्ता झाले घरी. सगळ्या महालक्ष्म्यांचं खूप छान दर्शन झालं. रस्त्यात येताना थोडा पाऊस पण लागला, थोडी ओली पण झाली आहे. आता दिवसभर खूप छान म्हणजे मस्त भक्तिमय वातावरणात गेला, मस्त दर्शन झाले, छान दिवस खूप छान गेला. तरी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि Swati Kapadane यूट्यूब चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.